गाड़ी किधर फेंकेंगे जी?
पाहू शकता हे जे पाण्यात रस्ते होते, अतिक्रम खूप झालेला होता आणि रस्त्यांना गाडी वाहन काही चालत नव्हते, पण आज आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. पूर्ण रस्ता रुंदीकरण करणं चालू आहे. दशरथ बुना पण खूप मदत केलेली आहे झाडं तोडण्यासाठी आणि गावातले सगळे ग- गावकरी मदत करत आहे काम करण्यासाठी. पाहू शकता आमचे वैष्णव वस्तीचे, मयर वस्तीचे, सिंगल वस्तीचे सगळे कार्यकर्ते मदत करत आहे. स्वतः शेतकरी मदत करत आहे रस्ता मोठा करण्यासाठी आणि वर्गणी पण देत आहे. ह्या ल- काम करण्यासाठी आमचे चरण भाऊनं खूप पुढाकार घेतलेला आहे. चरण भाऊ, गांधी भाऊ, क- नारायण कवाळ हे सगळे कार्यकर्ते जे तिकडे रस्ते काम करत होते, जयलाल भाऊ, हे सगळे युवा कार्यकर्ते आमचे कामाला लागलेले आहे. पाहू शकता झाड तोडणं चालू आहे, जी सी पी मागं चालू आहे, पूर्ण अतिक्रम काढणं चालू आहे, सोळा फूट सोळा फूटचा रस्ता रुंद करणं करणं चालू आहे. आमचे कल्याण सर वैष्णव यांचं पण खूप अ, पुढाकार आहे आणि यांनी पण आता हे काम करण्यासाठी अ, दोन दिवसापासून अ, वेळ काढून अ, शाळा सोडून अ, इथे काम करण्याला मदत करत आहे. पाहू शकता शाळा शिकून रविवारी, अरे हा आज रविवार असल्यामुळे, रविवारची सुट्टी असल्यामुळे आज पूर्ण वेळ त्यांनी दिलेली आहे.
रविवारची सुट्टी असल्यामुळे का ना
चांगलं काम करत आहेत.
सगळं सहकार्य करत आहे.
माग माग रस्ता कसं काय झालं?
एकदम टकाटक झालं भाऊ, एकदम टकाटक रस्ता झालेला आहे.
नेहरू भाऊची पण आमचं सहकार्य आहे, नेहरू भाऊने पण मदत केलेली आहे. पूर्ण अतिक्रम
सगळ्या शेतकऱ्यांचं सहकार्य मिळत आहे. सगळेजण कामामध्ये लागलेले आहे. बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओ मध्ये.
अ, लोक मदत करत आहे का?
हा, आपले उपसरपंच ते पण हो, गावात सगळं वर्गणी देऊ लागले.
गाव गावातले लोक मदत करत आहे ना? सगळ्या गावाची मदत असल्यामुळे काम शक्य आहे. ज्यांची
हा, ते बा- ज्यांच्याकडे वर्गणी बाकी ते पण लवकर लवकर जमा करा.
सगळ्यांचं सहकार्य, हातभार लागणे गरजेचं आहे, कारण की लोकसहभागातून काम चालू आहे. खूप चांगले कामं चालू आहे भिलदरीमध्ये, लोकांचं चांगलं सहकार्य आहे. पाहू शकता इथे पूर्ण आमचे कार्यकर्ते. इथे पहा रोड किती जाम झालेला आहे, वाहन चालायला खूप अडचण होती आणि शाळेच्या मुलांना जायला पण खूप अडचण होत होती, पण गावकरीने हे काम पूर्ण हातात घेतलेलं आहे. गावातले जेवढे पाण्यात रस्ते आहे सगळे अतिक्रम काढून हे र- रस्ते व्यवस्थित करणे चालू आहे. नंतर ग्रामपंचायत याच्याकडे अ, लक्ष देऊन डा- डांबरीकरण, शिमटी शिमटी रोड वगैरे टाकणार आहे, सिमेंट रस्ते टाकणार आहे.
चांगला सिमेंट रस्ता, सिमेंट रस्ता.
जागजागी पुलाची गरज आवश्यकता आहे, त्या पुलाला मदत करणार आहे. आमचे सरपंच सरपंच ईश्वर सर यांचे पण चांगले सहकार्य आहे, ग्रामपंचायतचे पण सहकार्य आहे. सगळं गाव व्यवस्थित काम करत आहे, चांगले काम चालू आहे. अर्जुन भाऊ पण दोन दिवसापासून काम मदत करत आहे. आमचे विठ्ठलदास वैष्णव हे पण चांगले कामाला लागलेले आहे. वयस्कर माणसं सुद्धा काम करत आहे इथे. पाहू शकता आमचे युवा काल दिवसभर उपाशी होते तरी ते मदत करत आहे.
काल दिवसभर उपाशी होते.
आमचे आता हे ज- ज- युवा युवा कार्यकर्ते हे पण पूर्ण मदत करत आहे. बंडू भाऊ सरपंच यांचं पण चांगलं सहकार्य आहे, तीन दिवसापासून कामाला लागलेलं आहे. पाहू शकता आमचे चरण भाऊ पूर्ण वेळ देऊन इथे आता कामा कामाला आम्हाला मदत करत आहे, यांचं पण चांगलं डायरेक्शन आहे. प्रल्हाद भाऊ पण कामाला लागलेला आहे. मागे जेसीबी चालू आहे. पाहू शकता लोक किती काम करत आहे. पूर्ण प- इथून तिथून लोक मात नाही, पाहू शकता एवढे सहकार्य आहे, खूप मदत करत आहे लोकांची. पाहू शकता नेहरूची तुळस ची पूजा करून बाहेर साईडला लावत आहे. नेहरू भाऊ स्वतः काढून देत आहे अतिक्रम. पाहू शकता इथले सगळे का सगळे गावातले जे लोक आहे, शेतकरी, ते स्वतः सगळे झाडं तोडून मदत करत आहे. आमचा मदन भाऊ पण तीन दिवसापासून काम करत आहे ट्रॅक्टर घेऊन. आमचे कवाळ कंपनी, आमच्या जयलाल भाऊ बमनावत हे सकाळपासून भिडलेले आहे पाण्यात. पाहू शकता इथे किती तोडण्यात आलं. नेहरू भाऊचे खूप सहकार्य आहे. नेहरूने इकडे सगळं अतिक्रमण करण्यासाठी एकदम मदत चालू आहे. पाहू शकता त्यांची तुळस रस्त्यामध्ये होती, त्यांनी स्वतः काढून घेत आहे. इकडे खूप सहकार्य करत आहे आमचे गावकरी, खूप मदत कार्य. हे मार्किंग पाहू शकता, मार्किंगमध्ये जेवढे झाड वगैरे जे आलेलं आहे ते सगळं स्वतः काढून देत आहे. आमचे चुटकुले पण आलेले आहेत इथे. आता उदल भाऊची म्हैस आ- आली का? सापडली का म्हैस? सापडली का?
सापडली दादा, सापडली.
Okay okay.
पाहू शकता, पहिले रस्ता नदीच्या बाजूला नदीने जावं लागत होतं. आता रस्ता झाल्यानंतर मुलं, शाळेचे मुलं येत आहे. किती छान रस्ता झालेला आहे. विद्यार्थी एकदम आनंदात रस्त्याने येत आहे. पहिले खूप त्रास व्हायचे, पाण्या, विंचू, काटे आणि आता पहा छान रस्ता झाल्यामुळे विद्यार्थी येत आहे. पाहू शकता मित्रांनो, भिलदरीत पूर्ण रस्ते लोकसहभागातून चालू आहे आणि छान काम करून घेत आहे. खूप त्रास होते विद्यार्थ्यांना जाण्यासाठी. आता दोन दोन जे सी बी लावून व ट्रॅक्टरच्या सहाय्याने लोक सर्व मदत करत आहे. चांगले काम.